गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमदार समाधान आवताडे यांनी नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत असणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत समाविष्ट करण्यासंबंधी शासन निर्णयाच्या अंमलबजावणीत होत असलेला विलंब तसेच प्रलंबित वेतन, थकीत पगार आणि इतर मान्य मागण्यांवरील कार्यवाही संदर्भात महत्त्वपूर्ण प्रश्न उपस्थित करून सभागृहाचे लक्ष वेधले. यावेळी 10 वर्ष सेवा पूर्ण असलेल्या NHM कर्मचाऱ्यांना नियमित करण्याबाबत 4 नोव्हेंबर 2025 रोजी घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी प्रत्यक्षात सुरू झाली का नाही, विलंबाचे कारण काय, असे सवाल उपस्थित करीत सणासुदीच्या काळातही पगार न मिळाल्यामुळे कंत्राटी कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली, जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का, असा प्रश्न सरकारला केला आहे.
मंत्री महोदयांनी अत्यंत समर्पक उत्तर दिलेलं आहे. तर अध्यक्ष महोदय, मी आता फक्त प्रश्नच घेतो. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील NHM कंत्राटी कर्मचाऱ्यांनी ऑगस्ट 2025मध्ये केलेल्या संप दरम्यान शासनाने त्यांच्या 10 मागण्या तत्वतः मान्य केल्या. त्यानंतर 4 नोव्हेंबर 2025 रोजी मंत्रिमंडळ बैठकीत 10 वर्ष सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना सेवेत नियमित म्हणजे रेग्युलराईज करण्याचा शासन निर्णय म्हणजे GR निर्गमित करून प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झाली आहे काय, आणि नसल्यास याचं विलंबनाचं कारणही मंत्री महोदयांनी द्यावं. दुसरं, संप मागे घेताना दिलेल्या आश्वासनानुसार सर्व NHM कर्मचाऱ्याचे प्रलंबित पगार, थकीत मानधन तात्काळ अदा करण्यात आले नाही. आता मंत्री महोदयांनी सांगितलं की अदा करण्यात आलं नाही, पण मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की हा स्पेसिफिक प्रश्न आहे की ऐन सणासुदीच्या काळामध्ये <clears throat> पगार न झाल्यामुळं कर्मचाऱ्यावर उपासमाराची वेळ आली, त्याला जबाबदार जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यावर आपण कारवाई काय करणार, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न, शासनाने मान्य केलेल्या इतर मागण्या जसे की विमा संरक्षण, भविष्य निर्वाह निधी, लॉयल्टी बोनस यांची अंमलबजावणी कोणत्या तारखेपासून लागू करण्यात येणार आहे? या लाभापासून कर्मचारी अजूनही वंचित आहेत.
हे शासनाला मान्य आहे का? आणि चौथा मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, हा माझा प्रश्न आहे की 13 मागण्या ज्या 3 मागण्या मान्य झाल्या नव्हत्या त्याबाबत शासनाने नेमलेली समिती काय कारवाई करत आहे आणि या मागण्यावर तोडगा काढण्यासाठी शासनाने कोणती कालमर्यादा निश्चित केली आहे?
सन्मान्य अध्यक्ष महोदय, आमदार सन्मान्य आवताडे साहेबांनी जे 3 प्रश्न विचारले त्या प्रश्नांबदला पहिल्या प्रश्नाचं तर उत्तर आम्ही जे दिले ते सन्मान्य नानाभाऊ पटेल साहेबांनी किंवा आदरणीय भाऊंनी सुद्धा जे विचारला तोच प्रश्न आहे की या सगळ्यांच्याबद्दल जी काय आपल्याला अपेक्षित असणारं काम आहे ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या सगळ्यांना सेवेत समायोजन करून घ्यायचं. त्याच्याबद्दलचा निर्णय, कॅबिनेटचा निर्णय, त्याला सेवाप्रवेश नियमांमधनं सुद्धा वगळून आपण एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्याच्यामुळं कालबद्ध पद्धतीनं ते होईल, त्याच्यामध्ये आता काही फारशी शंका बाळगण्याची गरज नाही. दुसरं 2 मुद्द्यांवरती आपण सांगितलं की ज्या काही आमची बैठक झाली होती आणि त्या आंदोलनानंतर 13 मागण्या मागितल्या होत्या, त्या 13 मागण्यांमधल्या बहुतांशी मागण्या ज्या त्यांच्या आहेत त्या आम्ही पूर्तता करण्याबद्दल त्याच वेळा आदेश दिले, त्यातल्या बऱ्याचशा पूर्ण सुद्धा झालेत. आणि त्या सगळ्या मागण्यांचा त्या सगळ्या संघटनातल्या सगळ्या सन्मान त्यांचे जे काय संघटनेचे प्रमुख आहेत त्या सगळ्या मंडळींनी त्याला संमती दिली. त्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या आम्ही मान्य केलेल्या आहेत आणि मान्यच नाही तर त्याचे निर्णयसुद्धा झालेले आहेत. आता तिसरा मुद्दा आपण जो मांडला की त्याच्यामध्ये जो काय कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनानंतर जो काय उशीर झाला त्यांच्यावरती काय जे कोण संबंधित असतील त्यांच्यावरती कारवाई व्हावी. खरं तर या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्या आंदोलनाचा मूळ हेतू होता की आम्हाला सगळ्यांचं समावेशन करून घ्यावं आणि त्यासाठीच ते आंदोलन झालं. सरकारनं सुद्धा सकारात्मक पद्धतीने त्यांना सामावून घेतलं, त्यामुळे कार्यवाहीपेक्षा सुद्धा आता त्यांना पॉझिटिव्ह निर्णय देऊन आपण पुढे गेलो तर बरं होईल.